श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्षामध्ये आपण पितरांना नैवेद्य बनवत असतो. पितृपक्षाचा नैवेद्य कसा असावा, नैवेद्यात कोणकोणते पदार्थ असावेत, नैवेद्याचा स्वयंपाक कोणी करावा, नैवेद्य आपण कोणत्या वेळेमध्ये आणि कुठे ठेवावा व कोणी ठेवावा, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य कोणाकोणाला द्यावा, तर गाईला, कावळ्याला आणि कुत्र्याला हा नैवेद्य दिला जातो. पहिली पोळी गाईला, म्हणजे जो काही आपण नैवेद्य बनवणार आहोत त्यामध्ये आपण जी पहिली पोळी बनवणार आहोत तर ती गाईला द्यायची आहे. त्या पोळीला आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्या पोळीवरती एक गुळाचा खडा ठेवून गाईला हळदी कुंकू लावून आपल्याला हा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कावळ्याला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे आणि कुत्र्याला सुद्धा द्यायचा आहे. कुत्र्यासाठी आपण जो नैवेद्य बनवत असतो तर हा शेवटी बनवायचा आहे, म्हणजे शेवटची पोळी ही कुत्र्याला द्यायची आहे. परंतु पितृपंधरवड्यात कावळ्याला विशेष असे महत्त्व आहे. एक वेळ आपण कुत्र्याला किंवा गाईला नैवेद्य नाही दिला तरी चालेल, परंतु कावळ्याला मात्र नैवेद्य हा आवर्जून द्यायचा आहे. आता जेव्हा आपण कुत्र्याला नैवेद्य देतो तर त्यावेळेला आपल्याला काय म्हणायचं आहे, तर शिवपुराणानुसार आपण जेव्हा कुत्र्याला पोळी खायला देणार आहोत तर त्यावेळेला म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर असे म्हणून आपल्याला कुत्र्याला पोळी द्यायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. कुत्र्याला आपण जी पोळी बनवतो तर शक्य असेल तर या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल आपल्याला लावायचं आहे. यानंतर खास नैवेद्य असतो तो म्हणजे कावळ्यासाठी. आपण कावळ्याला संपूर्ण नैवेद्य द्यायचा आहे. पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व आहे, कारण आपले पूर्वज हे कावळ्याच्या स्वरूपात असतात आणि कावळ्यांना जेव्हा आपण नैवेद्य देतो तर त्यावेळेला आपल्याला म्हणायचं आहे की पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या भोजनाचा स्वीकार करावा. तर अशा प्रकारे आपल्याला कावळ्याला नैवेद्य द्यायचा आहे. आणि आपण सकाळी कावळ्यासाठी अळणी भात जो आहे तर तो सुद्धा आपल्या घराच्या दारामध्ये किंवा छतावरती ठेवू शकतो. आता आपण पितर जे आहेत तर ते सुद्धा जेवायला घालू शकतो. म्हणजे घरातील एक पुरुष गेला असेल तर एक पुरुष जेवायला घातला जातो, किंवा अगोदर पुरुष गेला असेल आणि त्यानंतर त्याची पत्नी गेली असेल तर एक पुरुष आणि एक विधवा स्त्री यांना जेवायला घातलं जातं. आणि जर सवाष्ण स्त्री गेलेली असेल तर सवाष्ण स्त्रीलाच जेवायला घातलं जातं, तिची ओटीसुद्धा भरली जाते. आणि सवाष्ण स्त्रीसाठी एक दिवस राखून ठेवलेला आहे तो म्हणजे अविधवा नवमी, ज्याला आपण अहेव नवमी असं म्हणत असतो. तर याच दिवशी ज्या सवाष्ण स्त्रिया आहेत तर त्यांचे श्राद्ध केले जाते. आपण ज्या व्यक्तीला जेवायला घालतो तर त्या व्यक्तीचे पूर्वज हे जिवंत नसले पाहिजेत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपल्या वडिलांच्या नावाने आपण अशाच व्यक्तीला जेवायला घालायचं आहे की ज्यांचे वडील हे हयात नाहीत. तर अशा प्रकारे आपण हे नैवेद्य जे आहे तर ते देऊ शकतो. आता हे नैवेद्य आपण जेव्हा बनवतो तर त्यावेळेला ते कसे बनवायचे आहेत आणि कोणी बनवायचे आहेत, तर घरातील कोणतीही व्यक्ती, कोणतीही स्त्री नैवेद्य बनवू शकते. आणि हा नैवेद्य जेव्हा आपण कावळ्यासाठी देतो किंवा पितरांना जेव्हा जेवायला घालतो तर त्यावेळेला जर सवाष्ण स्त्री गेलेली असेल आणि तिच्या नावे आपल्याला जेवायला घालायचं असेल तर तिचा पती किंवा तिचा मुलगा, परंतु त्या मुलाचं लग्न झालेलं असावं, तर हे नैवेद्य देऊ शकतात. आणि घरातील मृत पावलेली जी व्यक्ती आहे म्हणजे वडील गेलेले असतील तर तो मुलगा जो आहे तर तो हा नैवेद्य कावळ्यासाठी ठेवू शकतो. त्याचप्रमाणे पितरांना जेवायला घालू शकतो. देवाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्याला म्हटलं जातं नैवेद्य अर्पण करणे आणि पितरांचा नैवेद्य जो आहे तर त्याला म्हटलं जातं तर्पण करणे. देवाला आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तर अगदी त्याच्या उलट पितरांचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो आणि तयार केला जातो. प्रत्येक भागानुसार नैवेद्यातील पदार्थ जे आहेत तर ते वेगवेगळे असतात, पदार्थ हे बदलत असतात. श्राद्धाचे जेवण हे कावळ्यांना देण्याची प्रथा आहे. शास्त्रामध्ये सकाळ व संध्याकाळ ही वेळ जी आहे तर ती देवासाठी आहे, तसेच दुपारची वेळ ही पितरांसाठी मानली जाते. त्यामुळे आपण नैवेद्य जो आहे तर तो सकाळी 11:30 वाजल्यापासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत द्यायचा आहे. म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा नैवेद्य द्यायचा आहे किंवा 12च्या पुढे आपण 1 वाजेपर्यंत हा नैवेद्य जो आहे तर तो कावळ्यासाठी ठेवू शकतो. त्याचप्रमाणे पितरांना जेवायला घालू शकतो. देवाला जसं आपण नैवेद्य ठेवताना पाण्याचा चौकोन काढतो तर त्यावेळेला जेव्हा आपण पितरांचा नैवेद्य ठेवतो त्यावेळेला पाण्याचा गोल काढून त्यावरती हा नैवेद्य ठेवून नैवेद्याभोवती 3 वेळेला पाणी फिरवावे आणि आपल्या पितरांना तो नैवेद्य ग्रहण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण आपल्या घराच्या दक्षिण भिंतीवरती आपल्या पूर्वजांचे फोटो लावू शकतो, त्यांची पूजा करू शकतो. त्या फोटोंसमोर सुद्धा आपण हा नैवेद्य ठेवू शकतो. आता पितृपक्षामध्ये जो नैवेद्य बनवला जातो तर त्यामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत तर बऱ्याच भागामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि तळण तळले जाते. तर काही भागांमध्ये संपूर्ण नैवेद्याचे पदार्थ केले जातात. मग त्यामध्ये पुरणपोळी असेल किंवा पुरी बनवली जाते, खीर बनवली जाते तांदळाची किंवा शेवयाची, तसेच उडदाचे वडे आणि उडदाच्या वड्याला इतर वेळेला आपण होल पाडतो आणि जेव्हा आपण पितरांचा नैवेद्य बनवतो तर त्यामध्ये जे आपण उडदाचे वडे करतो त्याला होल जे आहे तर ते पाडायचं नाही. तसेच कढी, कटाची आमटी, वरण भात, भाज्या, मग त्यामध्ये गवार, भेंडी, डांगर, काशीफळ, कारले, शेपूची भाजी, मेथीची भाजी किंवा बटाटा असेल तर अशा भाज्या बनवल्या जातात. आता गवार जेव्हा आपण बनवतो तर त्या शेंगामध्येच मोडायच्या नाहीत तर अख्ख्या तशाच बनवायच्या आहेत. तसेच काकडी, तसेच फळे. आता फळांमध्ये मग फळांच्या फोडी करून ठेवायच्या आहेत. चिकू असेल, केळी, सफरचंद किंवा डाळिंबाचे दाणे. तसेच आपण वड्या बनवू शकतो, भजी, पापड, कुरडई आणि लिंबूसुद्धा या नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे. लिंबाची एक फोड ठेवायची आहे आणि एक आल्याचा तुकडा जो आहे तर तो सुद्धा ठेवला जातो, ज्यामुळे हा नैवेद्य जो आहे तर तो पूर्ण होतो. तर अशा प्रकारे आपण नैवेद्य जे आहे तर ते बनवू शकतो. आपल्या पितरांचे आवडीचे पदार्थ या नैवेद्यामध्ये खास करून बनवले जातात. आता ताट जे आहे तर ते कसे वाढले जाते तर सर्वप्रथम आपल्याला ताट वाढायचं आहे. त्यावेळेला आपलं मन जे आहे तर ते शांत ठेवायचं आहे. मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार नसावेत. ताट जे आहे तर ते केळीच्या पानावरती वाढलं जातं. म्हणजे जो नैवेद्य आपण पितरांसाठी ठेवणार आहोत किंवा कावळ्यासाठी ठेवणार आहोत तर तो केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवरती वाढतो आणि आपण जेव्हा पितरांना जेवायला घालतो म्हणजे व्यक्तींना जेवायला घालतो पितरांच्या नावाने, तर त्यांना जेवण ताटामध्ये द्यायचं आहे. आता सर्वप्रथम केळीच्या पानाला किंवा ताटाला मध्यभागी साजूक तूप लावायचं आहे. त्यानंतर प्रथम एका बाजूला खीर, कढी, उडीद वडे तसेच वड्या, मध्यभागी भात, वरण तसेच पुऱ्या किंवा पोळ्या, एका बाजूला सर्व भाज्या तसेच काकडी, फळे, लिंबू तर असं वाढायचं आहे. आणि शेवटी आपल्याला एक आल्याचा तुकडा जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे की नैवेद्यामध्ये जर काही कमी असेल तर क्षमा असावी म्हणून हा आल्याचा जो तुकडा आहे तर तो ठेवला जातो. आल्याचा तुकडा जो आहे तर त्या नैवेद्याला तो संपूर्ण करत असतो. तसेच या दिवशी ब्राह्मणाला सुद्धा भोजन दिले जाते. फक्त ब्राह्मणाला जेव्हा आपण भोजन देतो तर त्यावेळेला लोखंडी पात्राचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे त्या जेवणामध्ये चुकूनही त्या ताटामध्ये कढी, लिंबू किंवा मीठ जे आहे तर ते वाढायचं नाही. तसेच या दिवशी काही भाज्या या अजिबात बनवायच्या नाहीत. आपल्याला कोणत्या भाज्या टाळायच्या आहेत तर चुकूनही मांसाहार बनवायचा नाही. मटण, चिकन, मासे, अंडी. आपल्या जरी पूर्वजांना मांसाहार आवडत असला तरी मांसाहार अजिबात बनवायचा नाही. तसेच आपण ज्या काही भाज्या बनवतो तर यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही.